कशी झाली एंट्री विथ पाच सहा बॉडीगार्ड? हाय का नाही सुपरहिट? जनता जमली सारी आणि काढायला लागली सेल्फी न फोटो. आता तुम्ही म्हणाल, एखादा हिरो बिरो आला का काय? छे छे, अहो काय घेऊन बसलाय तुम्ही शाहरुख आणि सलमान? हे हाय सोन्या आणि छब्याची जोडी. दिसायला कशी रुबाबदार, हत्तीवाणी, वशिंड जणू महादेवाची पिंड आणि शिंग तलवारीवाणी. एकदा बघितलं का बघतच राहावं. हीच तर खरी शेतकऱ्याची दौलत आहे हो. अर, सांगायचंच राहिलं, तुम्ही म्हणाल बैलाला कशा पाय बॉडीगार्ड, तर ऐका.
तरी मी नवस बोललेलो होतो की माझा मागच्या वर्षी मी बैलगाडी घेऊन गेलो होतो, नवस बोललो होतो, माझं व्यवस्थित सगळं चालू दे, मी बैलगाडी घेऊन मायक्काला येतो. तरी ह्या वर्षी मी बैलगाडीसोबत बाउन्सर लोकही घेऊन गेलो होतो आणि मायक्का देवीच्या आवारात मायक्का देवीला प्रदक्षिणा घालीन म्हणलं होतं आणि लाखो लोक असल्यामुळे ही मी सहा बाउन्सर लोक घेऊन गेलो होतो.
मायक्का देवीचं नवस फेडलं, आशीर्वाद घेतला, भंडाऱ्यानं मळवट भरला. आता पुन्हा अंकुश तात्या गावाकडे करगणीला निघालं. तात्या, एवढं मोठं व्हा की पुढच्या बारीनं आणखीन दोन बैल जोड्या आणा. सांगलीवरनं विजय.